नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल लसूणी अख्खा मसूर कसा बनवायचा ते बघणार आहे. तर इथे बघा, मी अडीचशे ग्रॅम म्हणजेच पावशेर हा मसूर घेतलेला आहे. अख्खा मसूर हा स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतला आणि रात्रभर भिजवून घेतलेला आहे. छान असा हा भिजलेला आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया. तर बघा, गॅसवर मोठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. इथे मी अर्धा कप तेल घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे, कारण ढाबा स्टाईल म्हटलं की तेल हे जास्त प्रमाणात वापरलं जातं. आता तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा जिरं. आता हे जिरं छान असं आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. तर बघा, जिरं छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे चार हिरवी मिरची बारीक कट केलेली आणि त्यानंतर इथे दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, ह्या मोठ्या मोठ्या पाकळ्या होत्या त्या अशा मी ठेचून घेतलेल्या आहे. ठेचूनच घ्यायच्या म्हणजे चवीला छान लागतात. आता छान आपण गुलाबी रंगावर ह्या परतून घेऊ. तर बघा, लसूण छान आपला परतून झालेला आहे आणि मस्त असा फोडणीचा वास येतोय. आता यामध्ये घालायचं आहे इथे आपण पाव किलो मसूर घेतलेला, त्यासाठी इथे मी अर्धा किलो कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ आणि गॅसची फ्लेम आपल्याला ही मोठीच ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं, कांद्याला असं पाणी सुटत नाही आणि पटकन असा परतला जातो. जर तुम्ही गॅस बारीक केला आणि कांदा परतत राहिला तर त्याला पाणी जास्त प्रमाणात सुटतं आणि लवकर परतल्या जात नाही. तर आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आहे. तर बघा, कांदा छान आपला परतून झालेला आहे, लाल झालेला आहे आणि तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा चमचा हळद, दोन मोठे चमचे इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर एक मोठा चमचा धना पावडर, एक मोठा चमचा किचन किंग मसाला, त्यानंतर इथे अर्धा छोटा चमचा गरम मसाला आणि यामध्येच घालायचे आहे आपल्याला एक चमचा कसुरी मेथी. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे.
तर मसाले छान परतून झाले आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे भिजवलेला मसूर आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतूनच घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाले घालायचे आहे, मीठसुद्धा तुमच्या चवीप्रमाणे घालायचं आहे. आता तुम्ही किती प्रमाणात करणार त्यानुसार तुम्ही मसाले घालायचे आहे. तर बघा, हे छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक दोन वेळा तरी आपल्याला हे असं मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे काय होईल, सगळ्या मसूरला मसाला, कांदा हे सगळं कोट होऊन जाईल आणि चवही छान लागेल. तर मसूर दोन तीन वेळा छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता तेल छान सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. पाणी घालताना आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. एकदा मिक्स करून घेऊ, कारण खूपही जास्त आपल्याला पाणी घालायचं नाही, खूप पातळ होऊन जाईल, कारण भिजवलेला आहे मसूर, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. तर बघा, गळेपर्यंत आपण मसूर छान असा शिजवून घेणार आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला कोथिंबीर. आता मोठा गॅस करून आपल्याला एक उकळी घ्यायची. तर मसूरला छान उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आणि त्यावरती आपल्याला थोडीशी फट राहील असं आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि छान मऊ असं हे मसूर शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला अख्खा मसूर छान असा शिजलेला आहे. शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, तुम्ही इथे बघू शकता. आता आपला ह्या तयार झालेला आहे. तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. आता याला आपण तडका देणार आहे. तर बघा, तडका पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता हे तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. आता जिरं छान फुललं की यामध्ये आपल्याला नऊ ते दहा लसूण पाकळ्या घालायच्या आहे. ह्यासुद्धा छान अशा परतून घ्यायच्या आहे. यामध्ये थोड्याशा लाल होईपर्यंत आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि त्यानंतर यामध्ये अर्धा छोटा चमचा इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. आता हे यामध्ये घालून घ्यायचं आहे.
तर बघा, लगेचच आपल्याला ही फोडणी अख्खा मसूरमध्ये घालून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली फोडणी झालेली आहे आणि वाससुद्धा घरभर पसरलेला आहे. याआधीसुद्धा मी अख्खा मसूरची मोड आलेली भाजी, रस्स्यातली भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर अशा पद्धतीने ही ढाबा स्टाईल लसूणी अख्खा मसूरची भाजी नक्की बनवून बघा, खूप चविष्ट होते आणि खूप सुंदर लागते. तर अशा पद्धतीची ही भाजी एकदा बनवली ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्व आवडीने खातील. तर अशा पद्धतीची अख्खा मसूरची भाजी नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.